ते बाजूला जाऊन दे.
पगार
पाहायचं आपल्याला कोण जिंकणार कोण हरणार. लावा ताकद, लावा ताकद, ताकद लावायची आहे.
हारलात, हारलात, हारला, ताकद नाही तुमच्यात. त्यांनी ताकद लावली, डोकं लावलं, तुम्ही काय केलात?
हे गाणे लावले जरा, रात्री दाखवता.
कुठे बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
हा आउट. आता पुढे आलं त्याच्याकडे, हा आउट.
असा आउट, आता आउट आहे, आज चालू झालं.
तो माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू, मी तुझा.
मंदिरात काही खेळ चालू झालेत. त्याच्यामध्ये पहिलं महिलांसाठी, मुलींसाठी नांदी संगीत खुर्ची आणि मुलांना बालदी टाकणे असे गेम आहेत. पाहूया. हा असा आहे संगीत खुर्ची, साठी खुर्ची वगैरे लावलेले आहेत. आणि इथे मुलांसाठी सर्कल गेम आहे, बॉल पासिंग, युनिक गेम आपण खेळतोय. इथे मुलांसाठी आहे बॉल पासिंग आणि महिलांसाठी आहे इथे संगीत खुर्ची. सो दोन्ही गेम एकसाथ होणार आहे आणि ते इंटरेस्टिंग असणार आहेत, खूप बघण्यासारखे असणार आहेत.
हा, गाण्याकडे लक्ष द्यायचं. गाणं थांबताना ज्या ठिकाणी खेळणं हे ज्याच्याकडे टेडी असेल तो बाद. समजलं?
यांचं लक्ष इकडेच असलं पाहिजे.
समजलं का? हे टेडी आहे. हे गाणे लावले जरा, रात्री दाखवता.
काजळ लावणे आले मी
कुठे बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
हा आउट. आता पुढे आलं त्याच्याकडे, हा आउट.
असा आउट, आता आउट आहे, आज चालू झालं. इकडे इकडे मला जागा दे. ए सुम्या, इकडे ये, सुम्या या साईडला ना सुम्या.
काजळ लावणे आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाले कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल.
ये जरा इकडे ये ना, आता इकडे पाठी ना.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
ओके.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशी मध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फी साठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन, करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो. आता माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशणी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी, मारुती कारवी चांदीचं कंगण सोन्याचं गंठन, करीन गिफ्ट हा करत मजाक नाही. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी.
इकडे सरका, इकडे
किती स्पीडमध्ये आहे बघ.
आरामात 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 ये, आरामात आरामात.
कुणाशी कुणी भेटत नाही, जुळतील वैभ कुणाशी जोडीदार भेटत नाही.
टाकू नका, टाकू नका, आरामात या.
एक अशी जणू कुणी सुंदरी, माझ्या राणी स्वप्नातील फुलपरी, बनवायची हाय मला लाडाची घरवाली.
आरामात ये, आरामात आरामात.
हे खुर्ची काढायची आहे.
काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
हो नाचा नाचा बिलकुल नाचा.
संगीत खुर्ची आणि बालदीत बॉल टाकणे हा खेळ चालू झाला आहे. क्राऊड पण बघा बघा किती प्रकारे खूप आहे. कशा प्रकारे दोन्ही बाजूकडे क्राऊड आहे. इथे वरती स्टेजवरती बालदीत बॉल टाकणे हा गेम चालू आहे लहान मुलांसाठी आणि इथे महिलांसाठी आणि मुलींसाठी संगीत खुर्च्याचा खेळ चालू आहे. खूप रंगतदार चढले आणि खूप क्राऊड सुद्धा आहे आपल्या इथे.
आहे दोन राऊंड पूर्ण होते आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने एक त्याने हे केलं पाहिजे, ठीक आहे पाहिजे. आणि त्याला या स्पर्धेमध्ये दीपिका
इकडे जरा दाखव. कॅप्टन पूनम बांदे, तुमचा जरा जोश दाखवा.
ते मी शूटिंग करतो बाहेर. ते स्टॉप स्टॉप कुठे मला सांग. वरतून स्टॉप असेल ना.
पूर्ण ताकदीला खेळ रंगत आलाय. अतिशय अतिशय तिथं पूनम बांदे तर गुजरातही बाजूने झाले. पाहायचं आपल्याला कोण जिंकणार कोण हरणार. लावा ताकद, लावा ताकद, ताकद लावायची आहे. पूनम बांदे तुमची ताकद कमी पडते. पूनम बांदे
सामन्यामध्ये महिलांचा विषय राहिला आहे.
टीम.
आणि या स्पर्धेमध्ये महिलांनी सहभाग घेतलेला आहे.
अरे हारलात हारलात हारला, ताकद नाही तुमच्यात. त्यांनी ताकद लावली, डोकं लावलं, तुम्ही काय केलात? त्याने एकटाच घेतला. नी कुठं अंबाल दे, तुम्हाला कसं वाटतंय?
बरोबर 7 वाजता भजन चालू होईल.
हारलेले टीम.
7 वाजता भजन सुरू होईल. तरी सर्वांनी त्वरित.